नाशिक शहरातील काठेगल्लीतील अनधिकृत असलेल्या दर्ग्याचं अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात महापालिकेनं हटवलं. यामुळे शहरात तणाव निर्माण झाला असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. हिंदुत्ववादी संघटना 25 वर्षांपासून अनधिकृत दर्गा हटवण्यासाठी प्रयत्न करत होते. शुक्रवारी मोर्चा काढण्याची धमकी देताच नाशिक महानगरपालिकेनं सकाळी 11 वाजता दर्गा हटवण्याची कारवाई सुरू केली. त्यामुळे पोलिसांनी 1,500पेक्षा पोलीस तैनात करून ठिकठिकाणी बॅरिकेडिंग करून रस्ते वाहतुकीसाठी बंद केले. आंदोलन करणाऱ्या महंत सुधीरदास यांच्यासह तुषार भोसले आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आमदार देवयानी फरांदे यांनी घटनास्थळी भेट दिल्यानंतर माध्यमांना माहिती दिली. अनधिकृत दर्गा हटवण्याची कारवाई सुरू होताच मुस्लिम धर्मगुरू आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचले. मात्र अखेरीस प्रशासनानं दर्ग्याचं अतिक्रमण हटवलंय. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी जमावबंदीचा आदेश जारी केला. Malik Shaikh, RB news, Nashik.